श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज अमावस्या तिथी ही सुरू झालेली आहे आणि ही तिथी उद्या दुपारी संपणार आहे. म्हणजे उदय तिथीनुसार विचार केला तर उद्या माघी अमावस्या आहे आणि या दिवशी आपल्याला कोणी कितीही आग्रह केला तरी दोन पदार्थ चुकूनही खाऊ नयेत. हे दोन पदार्थ कोणते आहेत, तसेच आपण या दिवशी कोणत्या गोष्टी पाळायच्या आहेत, तर याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपण अमावस्येच्या दिवशी कोणत्या भाज्या खाऊ नयेत याचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. सर्वात अगोदर आपण हे पाहूया की आपण कोणते दोन पदार्थ इतरांनी कितीही आग्रह केला तरी खाऊ नयेत आणि त्यानंतर आपण अमावस्येला काय करावे काय टाळावे, तर हे सुद्धा मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अमावस्या जी आहे तर या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा वातावरणामध्ये जास्त संचार असतो. जे कोणी तंत्रविद्या करतात त्यांच्यासाठी हा जो दिवस आहे तर तो खास असतो. इतरांना एखादी जर बाधा करायची असेल तर ती अमावस्येच्या दिवशी जर केली तर त्याचे जे प्रभाव आहेत, त्याचे रिझल्ट आहेत तर ते पटकन प्राप्त होत असतात. त्यामुळे तुमचा जर कोणी एखादा गुप्त शत्रू असेल किंवा एखादी अशी व्यक्ती ज्यांना तुमचं पटत नाही, तुमच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये वाईट भावना आहे, तर अशा व्यक्तींच्या बाबतीत आपल्याला अमावस्येच्या दिवशी सावध राहायचं आहे. आता कोणते पदार्थ खाणं टाळायचं आहे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला बाहेरचं अन्न या दिवशी खाणे टाळायचे आहे. बाहेरचे तुम्ही वडापाव समोसे खात असाल तर अमावस्या तिथीला तुम्ही हे आवर्जून खाऊ नये. तशीच गरज असेल तर तुम्ही ते खाऊ शकता, कारण तेव्हा पर्याय नसतो. परंतु आवर्जून या दिवशी हॉटेलचे किंवा बाहेर रस्त्यावरती जेवण जेवणं किंवा काही पदार्थ खाणं हे टाळायचं आहे, तर आपल्याला घरी बनवलेलंच अन्न खायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे या दिवशी इतर कोणाच्याही घरी काही खाऊ पिऊ नये, खास करून त्या व्यक्तींच्या ज्या व्यक्तींबद्दल तुम्हाला शंका आहे. तुमच्या जर अतिशय जवळची एखादी व्यक्ती असेल आणि तुम्हाला माहीत आहे की हा व्यक्ती आपल्याबद्दल सर्व काही चांगलंच चिंततो, तर अशा व्यक्तीच्या घरी तुम्ही खाऊ शकता. परंतु ज्या व्यक्तीबद्दल आपल्या मनात शंका आहे त्या व्यक्तीच्या घरी तुम्ही या दिवशी तरी काहीही खाऊ पिऊ नये. यानंतर आहे ती म्हणजे पांढरी मिठाई. आता बघा, जर तुम्ही मंदिरामध्ये गेला आणि जर तुम्हाला प्रसाद स्वरूपामध्ये पांढरी मिठाई मिळाली तर ती तुम्ही खाऊ शकता, कारण मंदिरामध्ये मंदिरामधले कोणतेच लोक तुम्हाला काही बाधा करू शकणार नाहीत. परंतु जर तुमच्या एखाद्या जवळच्या शत्रूने किंवा तुम्हाला माहीत आहे की हा आपल्याबद्दल शत्रुत्व ठेवून आहे, तर त्याने जर तुम्हाला पांढरी मिठाई दिली, अगदी त्याने जरी हे जरी तुम्हाला सांगितलं की हा प्रसाद आहे घे, तरीसुद्धा तुम्ही प्रसाद आहे म्हटल्यानंतर आपल्याला घेणे भाग आहे, ते तुम्ही घ्या आणि एखाद्या झाडाच्या खाली ती मिठाई ठेवून द्या, परंतु चुकूनही खाऊ नका.
खास करून तेव्हा तरी आपल्याला ही पांढरी मिठाई खायची नाही की जेव्हा तुम्हाला माहीत आहे की पुढच्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याबद्दल शत्रुता किंवा वाईट भावना आहे, तर पांढरी मिठाई खाणेसुद्धा आपल्याला या दिवशी टाळायचं आहे. तुम्ही घरी पांढरी मिठाई आणून खाऊ शकता किंवा घरी पांढरी एखादी मिठाई बनवू शकता, परंतु तुमच्या शत्रूकडून किंवा वाईट चिंतणाऱ्या व्यक्तीकडून मिळालेली पांढरी मिठाई आणि कोणताही इतर पदार्थ आपल्याला खायचा नाही. आता हे झालं की आपण कोणते पदार्थ या दिवशी खाणे टाळायचे आहे. आता आपण या दिवशी कोणत्या खास गोष्टी करायच्या आहेत, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अमावस्या जी आहे तर ही पितरांना समर्पित असते. त्यामुळे आपल्याला सकाळी उठल्याबरोबर आपल्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. यानंतर आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्यसुद्धा द्यायचं आहे. सूर्यदेवांना अर्घ्य देताना त्या पाण्यामध्ये आपल्याला लाल चंदन किंवा कुंकू टाकायचं आहे, एक लाल फूल टाकायचं आहे. आपण जेव्हा सूर्यदेवांना अर्घ्य देत असतो तर तेव्हा आपल्याला आरोग्याची प्राप्ती होत असते आणि आपला रवी जो आहे तर रविग्रहसुद्धा मजबूत होत असतो. त्यामुळे आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पितरांना सुद्धा अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवांना आपण जे अर्घ्य देतो ते उगवत्या सूर्यदेवांना द्यायचं आहे आणि पितरांना तुम्ही दिवसभरात अर्घ्य देऊ शकता. पितरांना अर्घ्य देणं तर यालाच तर्पण विधी असं म्हटलं जातं, म्हणजे तर्पण करणे. तर हे तर्पण तुम्ही दिवसभरात करू शकता. यासाठी एखाद्या तांब्याच्या किंवा स्टीलच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत, एक फूल टाकायचं आहे आणि दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हे तर्पण द्यायचे आहे. दक्षिण दिशा जी आहे तर ती पितरांची दिशा आहे, त्यामुळे आपल्याला तोंड हे दक्षिण दिशेला करायचं आहे. यानंतर तुम्ही यथाशक्ती या दिवशी दानधर्म करू शकता. एखाद्या गरजू गरीब व्यक्तीला एखादी जर वस्तू हवी असेल तर ती तुम्ही देऊ शकता. तुम्हाला तुमच्या पद्धतीनुसार, तुमच्या आर्थिक क्षमतेनुसार जी वस्तू तुम्हाला देणे शक्य आहे तर अशा वस्तूंचं तुम्ही दान करू शकता. त्यानंतर घरामध्ये या दिवशी स्वयंपाक केल्यानंतर पहिली जी पोळी आहे तर ती गोमातेला तुम्ही काढून ठेवा. तुमच्या जवळपास गोशाळा असेल किंवा जवळपास किंवा तुमच्या घरी जर गोमाता असेल तर आवर्जून निदान अमावस्येच्या दिवशी तरी पहिली पोळी गोमातेला काढून ठेवा. बऱ्याच घरामध्ये रोजचीच पहिली जी पोळी आहे तर ती गोमातेसाठी ठेवली जाते, परंतु तुम्ही रोज जरी हे करणे शक्य तुम्हाला झालं नाही तरीसुद्धा किमान अमावस्येच्या दिवशी तरी पहिली पोळी ही गोमातेला द्या. यानंतर तुम्ही तुमच्या पूर्वजांसाठी सुद्धा या दिवशी आवर्जून नैवेद्य करा.